बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. येवला नगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी व भाजपमध्ये युती होऊन उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटने नगराध्यक्षपदासाठी आपला उमेदवार म्हणून राजेंद्र लोणारी यांनी नामनिर्देशन अर्ज दाखल केला. या अर्ज दाखल प्रसंगी माजी खासदार समीर भुजबळ, प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे हे देखील उपस्थित होते.
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय भुजबळ साहेब, आदरणीय गिरीशजी महाजन यांच्या प्रयत्नातून आणि एका संकल्पनेतून जे आहे ही युती इकडे येवल्यामध्ये जे आहे झालेली आहे. त्यांनी पुढाकार घेतला आणि त्यांच्या चर्चेअंती जे आहे की महाराष्ट्रामध्ये जे आहे ज्या पद्धतीने ह्या युतीमध्ये आपण एकत्रितरित्या काम करतो, तसंच ह्या येवल्यामध्ये सुद्धा एकत्रित काम करण्याच्या दृष्टीने आम्ही हे दोन पक्ष जे आहे ह्या एकत्रितरित्या निवडणूक लढायची ठरवलेली आहे. नगराध्यक्ष पदाचे जो आमचे उमेदवार जे आहेत राजेंद्रजी लोणारी यांचा आम्ही फॉर्म भरलेला आहे आणि त्याचबरोबर काही जागांवर जे आहे भाजपचे उमेदवार राहणार आहे, काही जागांवर जे आहे राष्ट्रवादीचे उमेदवार उभे राहणार आहेत. अशा पद्धतीची ही युती झालेली आहे.
भाऊ, महायुतीतला घटक पक्ष असलेला शिवसेना शिंदे गटाने उमेदवार दिला आहे, सोबत राष्ट्रवादी शरद पवार गटाची मदत घेतली आहे, काय सांगाल?
असं आहे की ह्या लोकल बॉडीच्या निवडणुका आहे, त्या लोकल बॉडीच्या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी समीकरणं झालेली आहे. काही ठिकाणी जे आहे राष्ट्रवादी आणि शिवसेना आहे, काही ठिकाणी शिवसेना आणि भाजप आहे, काही ठिकाणी भाजप आणि राष्ट्रवादी आहे. तसे वेगवेगळे समीकरणं वेगवेगळ्या ठिकाणी झालेले आहे. पण येवल्यामध्ये जे आहे हे भाजप आणि राष्ट्रवादी असं हे समीकरण झालेलं आहे.
भाऊ, सीटांची जुळवाजुळव करताना जे वाटप सीट देण्यात आलं, बरीच दमछाक झाली तुमची. भाजपचे काही नाराज आहेत असं बोललं जात आहे.
हे बघा, ज्या सीट्स आहेत त्याच्यामध्येच आपल्याला बोलायचं आहे की त्याच्या पुढे तर जाऊ शकत नाही. तर काही जणांना कमी सीट मिळणार, काही जणांना जास्त मिळणार, काही आमचे नाराज होणार, काही त्यांचे नाराज होणार. परंतु एकदा फॉर्म भरल्यानंतर मग सगळे माघारी वगैरे सगळं झाल्याच्या नंतर सर्व BJPचे असो किंवा राष्ट्रवादीचे असो, सर्वजण जे आहे एकत्रितरित्या जे आहे ह्या निवडणुकीला सामोरं जाणार.
हो, thank you.
आमचे राज्याचे नेते माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांचा सगळीकडे जो प्रयत्न राहिला महाराष्ट्रभर स्थानिक स्वराज्य संस्था की जास्तीत जास्त आपल्या महायुतीमधले पक्ष कसे सामावून घेता येतील. 500 ठिकाणी निवडणूक आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेची स्थानिक गणितं प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी असतात. आज आपण येवला नगरपालिकेच्या निमित्तानं आपल्या इथले जे गिरीशजी महाजन आपले पार्टीचे आमचे पालक आहेत, या क्षेत्राचे जे निवडणूक प्रभारी म्हणून जे आहेत जिल्ह्याचे, ते आमचे डॉक्टर राहुल आहेर आहेत आमदार साहेब, आपल्या माजी मंत्री भारतीताई पवार याच्यासोबत आहेत, त्यांच्या मदतीला आम्ही आहोत. परंतु येवला नगरपालिकेमध्ये जसं प्रदेशाच्या रचनेतून माननीय मुख्यमंत्री महोदय आणि नामदार भुजबळ साहेब यांच्या संवादातून जे काही या ठिकाणी युती या ठिकाणी संपन्न झालेली, आम्ही येवल्याच्या विकासाकरता आम्ही या निवडणुकीमध्ये सोबत आहोत.
श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253.